नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती दर मिळाला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे किनवट. आवक आले 61 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली आहे 525 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7211 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे उमरखेड. जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आली आहे 133 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आली आहे 408 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे धामणगाव रेवले. जात आहे LRA मध्यम स्टेपल. आवक आली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7545 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे उमरखेड. जात आहे लोकल. आवक आली आहे 433 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 6900 रुपये. यापुढील बाजार समिती आहे मानवत. जात आहे लोकल. आवक आली आहे 1950 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आली आहे 262 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6900 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे लांब स्टेपल. आवक आले 1700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7095 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 7170 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील आजचे चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार.
व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समितीचे भाव नक्कीच कव्हर करू आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला काय भाव मिळतोय हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.